हॅलो सरकार मायबाप, आम्हाला एवढ्या महागाच्या गाड्या परवडत नाही. आमच्या सोनपेठसाठी आमच्या साध्याच गाड्या आम्हाला परवडतात. हे आम्हाला तुमची शिवशाही महागाची गाडी मान्य नाही. जमलं? परभणी सोनपेठ येणार.
परभणी बस शिवशाहीला जनतेचा विनाकारण भूदंड. शिवशाही बसवरती बहिष्कार. सोनपेठ बस स्थानकात परभणी जाण्यासाठी शटल सेवा एका तासाला बस सुरू असताना मध्येच 2-4 दिवस झाले विनाकारण शिवशाही बस पाठवून परभणी आगार सर्वसामान्य जनतेला आर्थिक भूदंड सोसावा लागत आहे. साध्या बसला 110 रुपये तर शिवशाही बसला 150 रुपये, तसेच महिला सन्मान साध्या बसला 55 रुपये तर या शिवशाही बसला 75 रुपये विनाकारण भूदंड सोसावा लागत आहे. परभणी आगार प्रमुख तसेच विभागीय नियंत्रण यांना अनेकदा सूचना केल्या तरीही शिवशाही बस ही बिना बॅटरीची ढकल स्टार्ट बस सुरू अर्धा तास बस चालू ठेवतात. या बसमध्ये केवळ फ्री असलेल्या वयोवृद्ध नागरिक प्रवास करत आहे. बाकी पुरुष व महिला बाहेर येऊन एका तासाने दुसऱ्या बस जाऊ असे म्हणून शिवशाही बसवरती बहिष्कार टाकला आहे.